लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाही.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय मस्के साहेब यांच्या प्रचाराच्या शुभारंभानिमित्त खांबाळे गावामधील सर्व ग्रामस्थ आणि पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल आभार. आणि खांबाळे गावामध्ये आपल्या संजय मस्के साहेबांचं कबशी चिन्ह आहे आणि ते कबशी चिन्ह प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे. आज त्यांचं कामगार आघाडीच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत योजना असेल, विविध विषयाचे कामं असतील, आज तुमचा मग कारवे ते तुमचा खांबाळे रोड त्या त्या रस्त्यासाठी पण यांनी निवेदन देऊन यांनी कामं केलेली आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांच्या अडीअडचणी प्रश्नावरती त्यांनी काम केले. हा आपला सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे आणि त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, कारण त्याचं चिन्ह आहे कबशी आणि कबशी चिन्ह हे 5 नंबरचं चिन्ह आहे. आपल्या मशीनचं वरती 5 नंबरचं चिन्ह बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्या.
अपक्ष उमेदवारी लढवित आहे बाळंग जिल्हा परिषद गटातून. माझं विजन, मी चळवळीला कार्य केलेलं आहे. मी बांधकाम कामगार कामगार आघाडीच्या माध्यमातून मी घरोघरी पोहोचलेलो आहे. मी कामगारासाठी वेळोवेळी कुठल्या पण वेळेला कामगार कुठलेही काम सांगितलं, मी तिथं पण पोहोचतो आहे. आणि मतदारसंघातले रस्त्याची कामं किंवा गोरगरिबाची कामं यासाठी मी अहोरात्र झटतोय. माझं ध्येय हेच आहे की मला इथून पुढच्या काळात शाळा, मराठा प्राथमिक शाळा पुन्हा दवाखाना याच्यामध्ये जे काही अफरातफर होते किंवा लक्ष कोण घालत नाही, त्यात मी काळजीपूर्वक लक्ष घालेन. आणि खेडोपाडीचं रस्तं, त्यांच्या रस्त्यासाठी पण मी आंदोलन करेन. पहिले पण आंदोलन केले तर इथून पुढं करेन. आणि मी सर्वसामान्यचा उमेदवार आहे. माझी परिस्थिती नसताना मी उभा राहिलो. माझ्याकडे बंगला ना गाडी. मी फक्त एक बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं. बाबासाहेबांनी सांगितले, तुम्ही ज्यावेळी लढाल त्यावेळी जिंकाल. मी प्रस्थापिताच्या विरोधात उमेदवारी टाकली का, तर मला बघायचं आहे की आमच्या गोरगरिबाचा उमेदवार, गोरगरिबाचा उमेदवाराला कशी काय लोक सहकार्य करतात आणि
आम्ही आजपासून 5 दिवस ताकदीने प्रचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मतदान कबशीच्या या चिन्हावरती भाळवणी जिल्हा परिषद गटामधून कशा पद्धतीने मिळेल याकडे आमच्या पक्षातील सर्व पदाधिकारी, या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब चंदन शिवे आहेत, त्याच पद्धतीनं युवकचे आमचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीरभाऊ कांबळे आहेत, युवा नेते आमचे स्नेहल कुमार कांबळे आहेत, भाळवणी गटाचे आमचे अशोक नाना आहेत, असे सर्वच आमचे संदीपदादा लोंढे या ठिकाणी उपस्थित आहेत, RPIचे ह्या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार यंत्रणा आम्ही राबवणार आहे. आपला शुभाशीर्वाद या सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराच्या पाठीमागं राहावा अशा पद्धतीची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.